सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता सातारा नंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव सत्याहत्तर झिरो सात पंचावन्न. साताऱ्यातील रस्ते बनले मृत्यूचे सापळे. काल दिवसभरात वेगवेगळ्या अपघातात तिघांचा मृत्यू. माहुली येथे ट्रक व दुचाकी अपघातात वसंतराव आनंदराव माने वय पासष्ट राहणार भोसे तालुका कोरेगाव. बॉम्बे रेस्टॉरंट येथे ट्रकची दुचाकीला धडक, धनंजय दिलीप भिसे वय अडतीस राहणार असले तालुका वाई. पानमळेवाडी येथे एसटीची दुचाकीला धडक, आशिष जनार्दन शिंदे वय चौतीस राहणार पानवळे तालुका सातारा असे अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तींची नावे. जनसुरक्षा विधेयकाविरुद्ध इंडिया आघाडी आक्रमक. साताऱ्यात बुधवारी निदर्शने, संघटना प्रतिनिधींची बैठक. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाविरोधात सातारा जिल्ह्यातील इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्ष समविचारी संघटना एकवटल्या असून या विधेयकाच्या निषेधार्थ दहा सप्टेंबर रोजी निदर्शने करण्यात येणार आहेत. सातारा जिल्हा काँग्रेस भवनातील महात्मा गांधी सभागृहात इंडिया आघाडी आणि समविचारी संघटनांच्या प्रतिनिधींची बैठक झाली. या बैठकीत महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस घटनाविरोधी, लोकशाहीला बाधक आणि जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारे आहे. हे विधेयक लागू झाल्यानंतर सामाजिक चळवळीतील कार्यकर्त्यांची मुस्कटदाबी होणार आहे. हा धोका वेळीच ओळखून या विधेयकाला विरोध करण्याचा निर्धार या बैठकीत व्यक्त करण्यात आला. बुधवारी अकरा वाजता सर्व कार्यकर्ते काँग्रेस भवनाच्या प्रांगणात जमतील आणि तिथून पोवई नाक्यावरून जनसुरक्षा विधेयकाची होळी करून निषेध व्यक्त करतील. इंडिया आघाडीच्या प्रतिनिधीचे शिष्टमंडळ जिल्हाधिकाऱ्यांना भेटून यावेळी निवेदन सादर करणार आहे. मल्हारपेठमधील मंडल अधिकारी पैसे घेतल्याशिवाय कामच करत नाही. पालकमंत्री आपल्या दारी कार्यक्रमात नागरिकांच्या तक्रारी. कागदपत्रात त्रुटी दाखवून येणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास देऊन लुटण्याचे काम मल्हारपेठ येथील मंडल अधिकारी करत आहे. संबंधित मंडल अधिकारी निष्पक्ष चौकशी करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी पालकमंत्री आपल्या दारी कार्यक्रमात नागरिकांनी केली आहे. ग्रामविकास मंत्र्यांच्या जिल्ह्यात ग्रामसेवकांची एकशे अठ्ठावन्न पदे रिक्त. सातारा जिल्ह्यात चौदाशे पंच्याण्णव ग्रामपंचायत असून या ग्रामपंचायतच्या माध्यमातून नागरिकांची महत्वपूर्ण कामे मार्गी लागत असतात. मात्र जिल्ह्यातील चौदाशे पंच्याण्णव ग्रामपंचायतीसाठी ग्रामसेवकांची एक हजार पंधरा पदे मंजूर आहे, तर सध्या आठशे सत्तावन्न ग्रामसेवक कार्यरत असून एकशे अठ्ठावन्न पदे रिक्त आहेत. पदे रिक्त असल्याने ग्रामसेवकांवर अतिरिक्त कामाचा ताण वाढत असून ग्रामीण भागातील ग्रामपंचायतच्या प्रशासकीय कामावर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. एका ग्रामसेवकाकडे तीन चार गावांचा कारभार असल्यामुळे काम करताना त्यांना मर्यादा येत आहे. ग्रामसेवकांच्या कमतरतेमुळे नागरिकांनाही सोयीसुविधा मिळताना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. जिल्ह्यातील ग्रामरोजगार सेवक पाच महिन्यांपासून मानधनाविना. ग्रामीण भागात रोजगार हमी योजनेअंतर्गत होणाऱ्या वैयक्तिक लाभासह सार्वजनिक कामाचा लेखाजोखा व समन्वयक म्हणून ग्राम रोजगार सेवक आपली कामगिरी बजावत आहेत. याच ग्रामरोजगार सेवकांचे मानधन तब्बल पाच महिन्यांपासून रखडले आहे. जिल्ह्यातील एक हजार तीनशे दोन ग्रामरोजगार सेवकांचे मानधन न दिल्याने ग्रामरोजगार सेवकांवर उपासमारीची वेळ आली आहे. यावर प्रशासन कधी तोडगा करणार असा सवाल त्यांच्याकडून विचारला जात आहे.
बीम लाईटला प्रतिबंध असतानाही गणेश विसर्जन मिरवणुकीत आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी साताऱ्यात तेरा जणांवर गुन्हे दाखल. पोलिसांनी गणेशोत्सवात बीम लाईटला प्रतिबंध केला असतानाही गणेश विसर्जन मिरवणुकीत तेरा मंडळांनी बीम लाईट लावून आदेशाचे उल्लंघन केले. या प्रकरणी पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आहे. येणाऱ्या काळात पोलीस मंडळ आणि बीम लाईट चालकाकडून काय कारवाई करणार याकडे सजग नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. जिल्हा परिषद महिला व बालकल्याण जिल्हा कार्यक्रम अधिकारीपदी नागेश ठोंबरे यांची नियुक्ती. सातारा जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाच्या जिल्हा कार्यक्रम अधिकारीपदी नागेश ठोंबरे यांची नियुक्ती झाली आहे. तत्कालीन कार्यक्रम अधिकारी रोहिणी यांची पुणे येथे बदली झाल्याने त्या पदावर त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कारी तालुका सातारा येथील ऋतुजा मोरे वय सत्तावीस या विवाहितेच्या आत्महत्या प्रकरणी पतीसह सासू व ननंदवर गुन्हा. नंद अश्विनी प्रदीप सावंत राहणार डोंबिवली ठाणे हिने ऋतुजा मोरे हिला तुला दोन्ही मुली झाल्या, दोन्ही मुलींना घेऊन कुठेतरी जीव दे असे म्हटल्याच्या व इतर होणाऱ्या शारीरिक मानसिक त्रासाच्या कारणातून दोन मुलींसहित विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. सुदैवाने त्यात एका मुलीचा जीव वाचला. मुंबईहून साताऱ्यात पाहुणा आलेला आत्याचा मुलगाच निघाला चोर. काही दिवसांपूर्वी आंबेडकर रोड शाहूपुरी येथे तेरा तोळ्यांचे दागिने चोरी झाल्याची फिर्याद शाहूपुरी पोलीस ठाण्यात देण्यात आली होती. या प्रकरणी घरफोडीतील आरोपीला पोलिसांनी मुंबईतून जेरबंद केले आहे. आरोपीकडून नऊ लाख वीस हजारांचे तेरा तोळ्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. आदित्य सुनील भोसले वय बावीस राहणार आंबेडकर रोड शाहूपुरी यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. सातारा बस स्थानकातून महिलेचे दोन तोळ्यांचे सोन्याचे दागिने लांबवले. सातारा बस स्थानकातून रंजना सुरेश बागल वय पंचावन्न राहणार निसराळे तालुका सातारा सध्या राहणार मुंबई मरोळ अंधेरी यांच्या पर्समधील सोन्याचा नेकलेस चेन, दोन अंगठ्या कानातले टॉप्स, मिनी कंटनसे दोन तोळ्यांचे दागिने चोरट्याने चोरून नेले. त्यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना दिनांक तीन सप्टेंबर रोजी रात्री साडेसात वाजता घडली. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.